कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी माध्यमिक विद्यालय येथे 2002च्या बॅचने गेट टुगेदरला केलेला संकल्प शाळेच्या मुख्य गेटसमोरील घाणीची स्वखर्चाने स्वच्छता करत पूर्ण केला आहे. कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी माध्यमिक विद्यालय हे 40 खेड्यांच्या विद्यार्थ्यांचं मुख्य शिक्षणाचं केंद्रबिंदू आणि मागील 40 ते 45 वर्षापासून चिंचोली लिंबाजी माध्यमिक प्राथमिक विद्यालयाच्या गेटसमोरच अक्षरशः घाणीचे साम्राज्य पसरले होते. त्या घाणीचे स्वरूप इतके वाईट होते की शाळेत जाणाऱ्या प्रत्येक चिमुकल्या विद्यार्थ्याला आणि शिक्षकाला तोंडाला रुमाल बांधून जावे लागत असत. मात्र चिंचोली लिंबाजी शाळेत शिकलेल्या माजी विद्यार्थ्यांनी मागील महिन्यात या शाळेच्या ग्रुपने मोठा गेट टुगेदर आयोजित केला होता. त्या गेट टुगेदरला येत असताना त्यांना शाळेच्या समोर असलेलं घाणीचं साम्राज्य काही चैन पडू देत नव्हतं. मग त्यांनी शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी गेट टुगेदरच्या दिवशी संकल्प घेऊन भावी पिढीतील विद्यार्थ्यांचे आरोग्य चांगल्या प्रकारे राहायला पाहिजे यासाठी संकल्प केला होता आणि तो आज पूर्ण केला आहे. माजी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सर्व स्वच्छता करत विद्यार्थ्यांना एक आदर्श घालून दिला आहे. Sachin Gurav, MCN news, Chincholi Limbaji, Kannad.
आपण होतो चिंचोली लिंबाजी माध्यमिक विद्यालयाच्या गेट समोर. या ठिकाणी अनेक वर्षापासून चिमुकल्यांना जायला त्यांचं आरोग्य धोक्यात होतं, अशा प्रकारची घाण होती. एका शाळेच्या ग्रुपने हा उपक्रम राबवला. जाणून घेऊया आपण त्या शाळेतील माजी विद्यार्थ्यांसोबत आपण संवाद साधूया. शाळेचा परिसर गेल्या 30 ते 40 वर्षापासून अत्यंत दुर्गंधित होता आणि या जुन्या माजी विद्यार्थ्यांच्या लक्षात आलं की आपण विद्यार्थ्यांसाठी काय करावं. तर शाळेच्या बाहेरील हा परिसर आहे. जाणून घेऊया त्या माजी विद्यार्थ्यांसोबत. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव अंबादास आनंदा थोटे.
हां.
मी वर्ग 10वीचा विद्यार्थी आहे बॅचचा. आमची बॅच होती 2002ची. त्या आता मागं आम्ही कार्यक्रम ठेवला आणि त्या गेट टुगेदरच्या कार्यक्रमाच्या दिवशी सर्वांनी एकमतानं नियोजन केलं की बाबा बाहेरचा जो परिसर आहे तो फार खराब झालेला आहे आणि विद्यार्थ्यांचा धोका जो आहे तो फार वाढलेला आहे. त्यामुळे सर्वांच्या मताने असं ठरलं की हे स्वच्छता आपण स्वतःच करून घेऊया. त्याच्यामुळे या संकल्पनेतून हा विषय केला गेला.
आपल्यासोबत होते माजी विद्यार्थी. अगदी सुंदर उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवला. शाळेच्या बाहेर इतकी घाण प्रकारची दुर्गंधी होती, आपण बघत असाल JCBच्या साह्यानं या ठिकाणी स्वच्छता मोहीम या माजी विद्यार्थ्यांना राबवली आणि हा पूर्ण सुंदर असा परिसर म्हणजे शाळेच्या एंट्रीलाच एवढी घाण होती.